गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Rohini नक्षत्रानं संगमनेर तालुक्याला सोमवारी अक्षरशः झोडपून काढलंय. संगमनेर शहरामध्ये पहिल्याच पावसात नवीन नगर रोड बसस्थानक परिसराला नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. तर तालुक्यातील साकूर, वरुडी पठार, घारगाव या भागातही अतिवृष्टी झाली. त्यामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय. हवामान खात्यानं सोमवारी आणि मंगळवारी नगर जिल्ह्याला येलो अलर्ट दिला होता. सायंकाळी 5च्या सुमारास वादळी वाऱ्यासह तुफान पावसानं संगमनेरकरांना चांगलंच झोडपून काढलंय. ज्ञानमाता शाळेजवळ रस्त्यावर झाड कोसळल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. तर या ठिकाणी वीज वितरण कंपनीच्या ताराही गळून पडल्या. पावसाचं पाणी सर्वत्र साचल्यामुळे तुंबलेल्या गटारींनी नगरपरिषदेच्या कारभाराची चांगलीच पोलखोल केली. पावसाळ्यापूर्वी शहरातील गटारींची स्वच्छता होणं अपेक्षित असताना देखील नगरपरिषदेनं थातुरमातुर काम करत संगमनेर शहरवासियांची दानादान केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.